आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे कट्टर समर्थक असलेले माजी महापौर संजोग वाघेरे यांनी Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांची सोमवारी भेट घेतली. वाघेरे यांच्या मातोश्रीवरील भेटीमुळे pimpri chinchwad शहरातल्या राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. कारण संजोग वाघेरे म्हणजे सुरुवातीपासूनच Ajit Pawar यांचे खंदे समर्थक अशी त्यांची ओळख आहे. संजोग वाघेरे हे pimpri chinchwad शहरातलं शांत संयमी नेतृत्व म्हणूनही ओळखलं जातं. नगरसेवक, महापौर, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष अशी महत्त्वाची पदं आतापर्यंत त्यांनी भूषवली आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते Maval लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. मात्र सध्याच्या परिस्थितीत तिथे महायुतीचे Shivsena शिंदे गटाचे श्रीरंग बारणे हे खासदार आहेत. त्यामुळेच महायुतीकडून बारणेंना लोकसभेचं तिकीट मिळू शकतं. त्यामुळे वाघेरेंची वाट अडण्याची शक्यता आहे आणि याचमुळे राष्ट्रवादी Ajit Pawar गटाला तिथून उमेदवारी मिळण्याची शक्यता सुद्धा कमी आहे. तर महाविकास आघाडीत Maval लोकसभा मतदारसंघाची जागा ही Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मिळू शकते. त्यामुळेच संजोग वाघेरेंनी आज थेट मातोश्री गाठत आपल्या मनातल्या इच्छा प्रकट केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. आता ठाकरेंसोबतच्या भेटीनंतर संजोग वाघेरे यांनी सकाळला दिलेल्या प्रतिक्रियेत म्हटलंय, मी लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी तीव्र इच्छुक आहे. मागील निवडणुकीतही मी इच्छुक होतो, तशी तयारी देखील केली होती. आज Shivsena प्रमुख Uddhav Thackeray यांची भेट घेतली आहे. प्रवेश केला नाही, चर्चा सकारात्मक झाली. उमेदवारी संदर्भात ते त्यांच्या वरिष्ठ नेत्यांशी, पदाधिकाऱ्यांशी चर्चा करतील आणि मला कळवतील. त्यानंतर मी पुढील भूमिका स्पष्ट करेन, असं संजोग वाघेरे यांनी म्हटलंय. तरी अजितदादांचा हुकमी एक्का गळाला लावून Maval मतदारसंघासाठी ठाकरेंनी मोठी राजकीय खेळी केल्याचं बोललं जातंय. तरी आता Maval लोकसभेच्या जागा वाटपात आणखी काय घडामोडी घडतात आणि अजितदादांचा हा पठ्ठ्या ठाकरेंच्या गळाला लागला तर महायुतीच्या उमेदवाराला पाडून महाविकास आघाडीचं बळ वाढवणार का, हे येत्या काळात पाहणं महत्त्वाचं असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.